चाळीसगाव रोड पोलिसांची मोठी कारवाई, 10 चोरीच्या दुचाकींसह एकास अटक. चाळीसगाव रोड पोलिसांनी दुचाकी चोरांच्या एका टोळीचा पर्दाफाश करत एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 10 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या असून त्यांची एकूण किंमत 4,70,000 रुपये आहे. मोहम्मद कैसर मोहम्मद इलियास अन्सारी यांनी आपली HF deluxe motorcycle चोरी झाल्याची तक्रार चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात दिली होती. ही दुचाकी सेना कब्रस्तानजवळून चोरी झाली होती. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष शोध पथक नेमण्यात आले होते. पोलिसांना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी 100 फुटी रोडवर फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने केवळ HF deluxe दुचाकीच नव्हे तर आपल्या साथीदारांसोबत आणखी अनेक दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या यशस्वी कारवाईमुळे चाळीसगाव रोड परिसरातील दुचाकी चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होणार आहे. अटक केलेल्या आरोपीकडून अधिक माहिती मिळाल्यास या टोळीतील इतर सदस्यांनाही लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये DB पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे तीन, सोनगीर पोलीस स्टेशनचा एक आणि इतर असे सहा, असे टोटल 10 मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेलं आहे. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे माननीय SP Shri Dhiware sir, additional SP Shri Ajay Dhiware sir, DYSP आमचे आणि पोलीस पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकवर करणार आहोत.